जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे रसभरी बालुशाही. त्यासाठी लागणारा मैदा चाळणीने गाळून घेतला. चार वाटी मैदा. मैदा गाळत असतानाच बेकिंग सोडा, एक लहान चमचा बेकिंग सोडा चाळणीमधून गाळून घ्या. यामध्ये या चमच्याने चार चमचे तूप. तूप मोहनसाठी थंडच घ्यावे, वितळून घेऊ नका. हलक्या हाताने मैद्याला लावून घेते. तूप असे लावून घ्यायचे. हे असे तूप लावून घेतले. तीन चमचे फेटलेले थंड दही. दही मैद्याला लावून घ्यायचे. एक चमचा आणखी दही. चार वाटी मैदा, चार चमचे तूप, चार चमचे दही. या चमच्याने दही घेतले. हे सर्व व्यवस्थित मैद्याला लावून घ्यायचे. अर्धी वाटी पाणी घेतले. यातले अगदी कमी पाणी घेऊन मैद्याचा गोळा बनवायचा. अगदी थोडं थोडं पाणी घ्या. पाणी थंडच घ्यायचं, कोमट वगैरे नको. मैद्याचा फक्त गोळा बनवायचा. चपातीसाठी जसे भिजवतो तसे मळायचे नाही, असा बनवून घ्या. अर्धी वाटी पाणी घेतले होते, त्यातले एवढे राहिले. मैद्याचा गोळा एक तासासाठी असाच राहू द्यायचा. तोपर्यंत बालुशाहीसाठी पाक बनवून घेते. पाक बनवण्यासाठी तीन वाट्या साखर, दीड वाटी पाणी. पाकामधील मळ काढण्यासाठी दोन चमचे दूध टाकते. दुधामुळे आपण जे पाक बनवतो तो स्वच्छ बनतो. हे असे काढून घेते. पाक स्वच्छ झाला आहे. यामध्ये फूड कलर टाकते. तुम्हाला नसेल टाकायचा तरी चालेल. एक तारी पाक होऊ द्यायचा.
एक तारी पाक तयार आहे. पाच ते सहा लिंबू रसाचे थेंब टाकते. यामुळे पाक थंड झाल्यावर क्रिस्टल बनणार नाही. असा एक तारी पाक बनवून घेतला. पाक थोडा थंड होऊ देते. गाळून घेते. पाकामध्ये थोडी केशर टाकते. मैदा भिजवून एक तास झालेला आहे. बालुशाही बनवून घेते. मैद्याला जास्त मळून घ्यायचे नाही. गोळा मधातून तोडल्यावर असा दिसायला पाहिजे. बालुशाही तळण्यासाठी कढईमध्ये तूप टाकते. गरम होऊ देते. गरम म्हटल्यापेक्षा तूप वितळून घेते. बालुशाही तेलात पण तळता येते, पण गोड पदार्थ तुपामध्ये छान लागतो. तूप कडकडीत गरम करायचे नाही, फक्त वितळून घ्यायचे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची. तोपर्यंत बालुशाही बनवू. असा गोळा घेऊन अगदी हळूवार तळहातावर गोल करून मधात असा अंगठ्याने दाब देऊन बालुशाही बनवायची. तुपामध्ये टाकल्यावर बालुशाही छान फुलते. अशी बनवलेली बालुशाही तळून घेते. आधी सांगितल्याप्रमाणे तूप फक्त वितळून घेतले. अगदी कमी फ्लेमवर बालुशाही होऊ देते. एक बॅच व्हायला वीस मिनिटे लागतात. इतके हळू होऊ द्यायचे, नाहीतर वरून लवकरच रंग बदलेल, आतून तशीच राहील. प्लीज व्हिडिओ स्किप करू नका, खूप साऱ्या टिप्स आहेत. बालुशाही छान तुपामध्ये फुलत आहे. बालुशाही या पद्धतीने बनवली तर अगदी परफेक्ट बनते. तुपात बालुशाही छान हळूहळू वर येत आहे. एकदा पलटवून घेते. खूप छान कलर आला आहे. राहिलेल्या बालुशाही बनवून घेऊ. मध्ये मध्ये बालुशाही पलटून घ्यायची. गॅसची फ्लेम अशी कमीच ठेवा. हे जे क्रॅक दिसते आहे म्हणजे आपली बालुशाही अगदी परफेक्ट बनली आहे. या क्रॅकमुळे पाक आतपर्यंत छान मुरतो.
तळताना असे क्रॅक आले तर बालुशाही खस्ता झाली असे समजायचे. थोड्या थोड्या वेळाने असे पलटवून घ्या, म्हणजे दोन्ही साईडला व्यवस्थित होते. अशी हळूवार होऊ द्यायची. कोणत्याही रेसिपीला पाहिजे तेवढा वेळ दिला तरच पदार्थ चवदार बनते. काही काही रेसिपी झटपट होणाऱ्या नसतात. बालुशाही छान खस्ता झाली आहे. छान सोनेरी रंग आलेला आहे. काढून घेते. बालुशाही थोडा वेळ थंड व्हायला ठेवते. बालुशाही थंड झाल्यावरच पाकात टाकावी. पाक थोडा गरम असावा. बालुशाही अशी छान खुसखुशीत तळलेली आहे. बालुशाही थंड होईपर्यंत दुसरी बॅच तळू. घरी बनवलेली शुद्ध तुपातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत खास करून ज्यांना गोड पदार्थ आवडतात त्यांच्यासाठी खास मिठाई म्हणजे बालुशाही. तळलेली बालुशाही थंड झालेली आहे. पाकामध्ये टाकते. पाक थोडा गरमच पाहिजे. बालुशाही पाकामध्ये एक ते दीड तास राहू द्यायची. एवढा वेळ नसेल तर अर्धा तासात काढून घेऊ शकता. ही अशी हळूवार होऊ द्यायची. दुसरी बॅच तळून तयार आहे. छान खुसखुशीत बालुशाही तळलेली आहे. थंड झाल्यावर दुसरी बॅच पाकात टाकते. दोन तासानंतर आधी टाकलेली बालुशाही काढून घेते. तळलेली सर्व बालुशाही पाकात मुरू देते. केशर व बदाम टाकून गार्निशिंग केली. सर्वांची आवडती गोड गोड रसभरी बालुशाही तयार आहे. हलका सोनेरी रंग, छान गोड गोड चव, ही मिठाई तर इतकी छान झाली आहे. आता काही टिप्स. बालुशाही थंड झाल्यावरच पाकात टाकावी. दोन. पाक थोडा गरम असावा. तीन. खाण्याचा सोडा व दही टाकल्यामुळे बालुशाही लाईट बनते. चार. बालुशाही आतपर्यंत खस्ता होण्यासाठी कमी फ्लेमवर होऊ द्या. आजची माझी रेसिपी आवडली असेलच. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशीच छान रेसिपी घेऊन.